तेरा वर्षाची मुलगी आर्या चव्हाण ही शाळेतून घरी येते आणि निवांत आपल्या घरी बसलेली असते. तिचा भाऊ थोड्या वेळाने घरी येतो आणि बघतो तो की आर्या ही रक्ताच्या थारोळ्यात पडलेली आहे. तो बाबांना फोन करतो आणि त्याचे बाबा लगेचच घरी येतात आणि आर्याला घेऊन ते हॉस्पिटलमध्ये जातात. हॉस्पिटलवरती गेल्यावरती त्यांना डॉक्टर म्हणतात की ही मरण पावलेली आहे. सगळीकडे दुःखाचं वातावरण असते. गावातल्या लोकांना ज्या मुलावरती संशय असते त्या मुलाच्या घरावरती ते दगडफेक करतात, त्यांचं घर तोडफोड करतात आणि ही सगळी घटना पोलिसांना जेव्हा कळते तेव्हा एफ आय आर होते आणि ते त्या मुलाला शोधत असतात आणि तो मुलगा त्या पोलिसांना एका टेकडीवरती लपून बसलेला दिसतो आणि ते त्याला घेऊन पोलीस स्टेशनमध्ये येतात, न्यायालयात हजर करतात आणि तिथून त्यांना पोलीस कोठडी होते. पोलीस आता त्यांना त्या मुलाला विचारत असतात की तू हे तू आर्याला मारलेलं आहे का? तर तो त्या गोष्टीला ॲक्सेप्ट करतो. नमस्कार, मी सुजाता, Social Worker Sujata ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. समाजामध्ये अनेक आपराधिक घटना या घडत असतात, त्यामुळे मन खूप दुःखी होते, कष्टी होते, घाबरून जाते. पण कुठल्याही गोष्टीला घाबरायचं नसते, त्याला समोर जायचं असते, त्याला फेस करायचं असते, कारण रडायचं नसते, लढायचं असते. आजची घटना जी आहे ती महाराष्ट्राच्या सातारा, सांगली या ठिकाणची आहे. तिथे एक छोटंसं गाव असते. त्या गावामध्ये आर्या आपल्या आईबाबांसोबत राहत असते. तिला एक छोटा भाऊ पण असतो आणि ती शाळेतून घरी येत असते आणि ती हुशार मुलगी असते. त्यांच्याच घराच्या बाजूला चार पाच घरं सोडून एक राहुल यादव नावाचा मुलगा राहतो. तो पिणारा असतो आणि त्याचं लग्न झालेलं असते. तो पस्तीस वर्षाचा मुलगा असतो, त्याचं लग्न झालेलं असते आणि तो खूप पिणारा असतो. त्यामुळे त्याची पत्नी त्याला सोडून निघून जाते. बाबा हे प्रायव्हेट काम करीत असतात आणि आई ही अर्धांगवायू झालेली असते, त्यामुळे ती बेडवरच पडलेली असते. असं या मुलाचं बॅकग्राऊंड असते. पोलिसांनी जेव्हा त्याला विचारलं की तू आर्याला मारलेलं आहे का, तर तेव्हा तो त्या गोष्टीला होकार देतो आणि म्हणतो की मी असाच तिथून चाललेला होतो, तर मला आर्या ही घरात एकटीच बसलेली दिसली. माझ्या डोक्यात वाईट विचार आले आणि मी तिच्या घरी शिरलो आणि तिच्यावरती अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला, पण त्या तेरा वर्षाच्या मुलीने मला जोराने लात मारली आणि ती जोराजोराने ओरडू लागली. ती माझा खूप विरोध करते आहे हे बघून मी तिच्या घरातच असलेला दगडाचं जे जातं असते ते जातं मी तिच्या डोक्यावरती फेकून मारलं आणि ती तिथेच मरून पडते. या गोष्टीने मी पण घाबरून गेलो आणि मी तसाच पळून गेलो आणि या टेकडीवरती मी लपून बसलो, असं तो सांगतो. पोलिसांना आता हे तर कळलेलं आहे की आर्याला राहुलने मारलेलं आहे, पण ते आणखी काहीतरी शोध घेतात, तसं मोबाईल बघतात की याच्यातच काही अजून आपल्याला क्लू मिळेल का म्हणून. तर तो जे पोलीस आहेत ते राहुलचा मोबाईल बघतात, त्याच्यामध्ये ते बघतात, सर्चमध्ये जाऊन बघतात, इंटरनेट सर्च करतात, तेव्हा त्याला त्याच्या मोबाईलमध्ये सगळे पॉर्न साईट्सच दिसतात. तो अश्लील व्हिडिओ पाहतो हे पोलिसांना कळलं. हा याने हा जो गुन्हा आहे तो पहिलाच नव्हता, असे कितीतरी क्रिमिनल गोष्टी त्याने केलेल्या होत्या. चौदा पंधरामध्ये दोन हजार चौदा आणि पंधराची ही गोष्ट आहे. एक दिव्यांग मुलगी तिथेच राहत असते, त्या गावाच्या जवळपास राहत असते, तर तो तिच्यावरती सुद्धा अतिप्रसंग करतो आणि ह्याचा विरोध आर्याचे बाबा करतात. त्या मुलीला हवी तेवढी ते मदत करतात आणि पोलीस स्टेशनला जाणं, कोर्ट कचेरी करणं हे आर्याचे बाबा करीत असतात. आणि त्यांना असं वाटत असते की ह्या मुलाला कठोर अशी शिक्षा व्हायला हवी, त्याच्यासाठी ते प्रयत्न करीत असतात आणि पोक्सो कायद्याअंतर्गत त्याला कोठडीसुद्धा होते. तो बरेच वर्ष कोठडीमध्ये राहतो आणि आता जामीन घेऊन तो बाहेर आलेला असतो आणि त्यानंतरही त्याच्या वर्तणुकीमध्ये काहीच असा फरक दिसत नाही आणि त्याने छोट्याशा तेरा वर्षाच्या आर्याला सुद्धा मारून टाकलं. तर पोलिसांना असं वाटते की केवळ जे घाणेरडे व्हिडिओ बघून तो हे असं करतो आहे किंवा त्यामागे त्यांच्या आधी ज्या दिव्यांग मुलीसोबत जे झालं तो एक इश्यू आहे, हे सगळे हा सगळं पोलीस शोधाशोध करीत आहेत की या मागचा नेमका उद्देश काय आहे. तर पोलिसांना पण खूप विरोध होत असतो, कारण गावचे जे लोक असतात ते पोलीस स्टेशनवरती धरणे देतात आणि म्हणतात की त्या नराधमाला आमच्या स्वाधीन करा, आम्ही त्याला मारून टाकू. पण पोलीस म्हणतात की तुम्ही कायदा हातात हातात घेऊ नका, जी काही शिक्षा होईल ती ह्याला होणारच आहे, त्यामुळे तुम्ही आता शांत राहा. ह्या सगळ्या गोष्टींबद्दल महिला आयोगाला सुद्धा कळलेलं असते आणि ते पोलिसांना आदेश देतात की तुम्ही एस आय टी गठन करा, हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवा, जेणेकरून पीडित कुटुंबाला लवकरात लवकर फायदा मिळायला हवा असं महिला आयोग सांगत असते. पोलिसांना नऊ महिन्यापूर्वी जी दिव्यांग मुलगी होती जिच्यासोबत राहुलने वाईट केलं होतं, तर ती मुलगीसुद्धा नऊ महिन्यापूर्वी गावाजवळ एक विहीर असते, त्या विहिरीमध्ये मरून पडलेली दिसते आणि तिचा जो तिला जे मारून टाकण्यात आलेलं आहे त्यामध्ये सुद्धा राहुलचं नाव आहे असं त्यांना वाटत असते. राहुलवरती त्यांना सुद्धा संशय असतो, पण त्यावेळेस पुरावा नव्हता, त्यामुळे त्याला सोडून देण्यात आलं होतं. पण आता तो सापडलेला आहे आणि त्याला आता कसून त्याची चौकशी करणार होते. त्यामुळे त्यांना असं वाटतं की बऱ्याचशा गोष्टी, बऱ्याचशा घटना, बऱ्याचशे अपराध जे आहेत ज्याच्यामध्ये हा राहुल लिप्त असेल त्या सगळ्या गोष्टी आता उघडू शकतात आणि त्या माणसाला न्याय मिळावा म्हणून सगळे तिथे प्रयत्नशील असतात. आणि त्या राहुलला कशी शिक्षा मिळेल, त्याला फाशी होईल की आणखी त्याला कुठल्या प्रकारची शिक्षा होईल, याबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंट्स करून नक्की कळवा. तुम्ही पाहताय social worker Sujata, real crime stories, ज्यामध्ये सत्य आहे पण त्यावरती विश्वास ठेवणं कठीण आहे. परत भेटूया पुढल्या वळणावरती, तेव्हापर्यंत लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर कराच करा.